राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
क्रिकेटखेळायच्या माध्यमातूनएकत्र आलेल्या ग्रूपमधून या वर्षातीलशालेय तिसरा Happy School सामाजिक उपक्रम गरीब, गरजू आणि दुर्गम भागातील शाळांना लागणारे साहित्य वस्तू स्वरूपात देऊन सेवा करायची यामागील हा उद्देश आहे. मागील दोन महिन्यांपूर्वी तीन शाळांपैकी दोन शाळांना दोन संगणक तसेच एका शाळेला स्मार्ट टी व्ही देण्यात आला. आजही त्याचा वापर शाळेतील विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारे होतो आहे. शेती व्यवसाय विद्यामंदिर, कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या शाळेला क्रीडा साहित्य लागणार आहे. या शाळेतील अनेक विद्यार्थी क्रीडा प्रकारामध्ये गोल्ड, सिल्वर मेडल जिंकून आणत आहेत आणि या शाळेला कवायत, ड्रम, ढोल, लेझिम, फुटबॉल रिंग, दोरी उडी, डंबेल स्वॉम साहित्य, कोन, शिडी आदी साहित्य देऊन सेवा करण्यात आली. या प्रसंगी कुशल कुंभोजकर, शैलेश मोने, ओंकार कुंभोजकर, विश्वजित किल कुलकर्णी, आदित्य कुलकर्णी, मनोज जोशी, प्रणव निगुडकर, श्रीधर कुलहळी, केदार वाघापूरकर आदी उपस्थित होते. ही सेवा करताना मुख्याध्यापक निंबाळकर सर, राष्ट्रीय खेळाडू शिक्षक जाधव सर, विद्यार्थ्यांच्यामध्ये समाधान बघायला मिळाले. या साहित्यांमुळे नक्कीच विद्यार्थ्यांना उपयोग होऊन राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू चमकतील.
शाळेला काही गोष्टी मिळाल्या की त्याचा वापर ही सर्वसामान्य कुटुंबातील मुलं जेव्हा करतात तेव्हा खऱ्या अर्थानं या राष्ट्र उभारणीमध्ये आपला देखील खारीचा वाटा होऊ शकतो. अशा पद्धतीने आपण काम केलेलं आहे. मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मी निंबाळकर सरांना विनंती करतो की आपण आपल्या शाळेविषयी दोन मिनिटात आपल्या मान्यवरांना या ठिकाणी माहिती व्हावी अशा पद्धतीने आपण आपलं वर्णन करा.
आज शेती व्यवसाय विद्या मंदिर कसबा सांगाव.